गुरुपुष्य अमृत हा एक अमृत सिद्धियोग या भूतलावर येणाऱ्या गुरुवारांपैकी ज्या दिवशी गुरुवार आणि पुष्य नक्षत्र असतं त्याला गुरुपुष्यामृत असं म्हणतात. हा सर्व शुभ कामांना पंचांग बघण्याची तथा ज्योतिषांना विचारण्याची आवश्यकता नसणारा दिवस. तथापि आज आपण स्वामींचा हा वार गुरुवार आहे. सकाळी स्वामींची भूपाळी झाल्यानंतर आपण सामुदायिकरित्या स्वामींना भूषणावह वाटणाऱ्या सेवेपैकी आणि ज्यांना सेवेकरी व्हायचं आहे त्यांच्यासाठी श्री स्वामी चरित्र सारामृताचं आपण पठण केलेलं आहे. नित्यानं पठण करणाऱ्यांना सेवेकरी असं संबोधलं जातं. त्यापैकी आपण सेवेकरी आहात किंवा होणार आहात आणि आपणाला स्वामींनी बोलावलेलं आहे हे तितकंच खरं आहे. आणि म्हणून आपण आज सामुदायिकरित्या श्री स्वामी चरित्र सारामृताचं वाचन पठण मनन चिंतन 21 अध्यायाचं केलेलं आहे. आमच्या प्रतिनिधींनी श्री स्वामी चरित्र सारामृताचा ओळख परिचय उभं राहून करावा, कारण बरेच नवीन लोक आलेले असतात, त्यांना या कार्याच्या अंतरंगाची फारशी कल्पना नाही. परंतु त्यांना स्वामी सेवेकरी व्हायचं असेल त्यांच्याजवळ मात्र हा ग्रंथ असणं आवश्यक आहे. म्हणून याच्या रोज आपण मागाशी सांगितल्याप्रमाणे 3 अध्याय 11 माळा जप क्रमशः आपण करावा. निश्चितपणे आपण ज्या समस्या घेऊन आलेला आहात त्याचं निवारण करण्याचं सामर्थ्य, आशीर्वाद देण्याचं सामर्थ्य स्वामींमध्ये आहे. म्हणून या कलियुगाचे चालक, पालक, मालक सर्वासर्व स्वामी महाराज आहेत हे आपणाला माहीत असावं. या विश्वात भगवान विष्णूंनी अनेक अवतार, अनेक रूपं घेतली, परंतु कलियुगासाठी मात्र भगवान दत्तात्रेयांनी हा मूळ आविष्कार राष्ट्र उद्धारण्यासाठी, मानव कल्याणासाठी, या जीवसृष्टीचं रक्षण करण्यासाठी ते अवतरले. म्हणून त्यांनी गेल्या 1000 वर्षामध्ये जगात आणि देशात बहुविध ठिकाणी वेगवेगळ्या नावानं ते प्रचलित झाले. सन 1049ला पंजाब प्रांतामध्ये छेलीखेडे गावात पृथ्वी दुभंगून स्वामींचं प्रकटीकरण झालं हे आपणाला माहीत आहे. नसेल माहीत तर माहीत असावं. आणि त्या दिवसापासून आज तगायत स्वामींची पायपीट, स्वामींची पदभ्रमंती, सज्जनांना रक्षण आणि आशीर्वाद देण्याचं काम आजही स्वामी महाराज सर्वांपर्यंत पोचतात. म्हणून याची अनुभूती चाखायची असेल, जाणून घ्यायची असेल तर आपण अत्यंत मनोभावे, मनोभावे याचा अर्थ असा, मनाजीराव आपल्याजवळ असतील तेव्हा वाचा, याला मनोभावे म्हणतात. मन जर जागेवर नसेल आणि आपण ती सेवा करत असो तर ती फलद्रूप होणार नाही. म्हणून सर्वप्रथम आपल्या मनावर नियंत्रण असणं आणि त्या नियंत्रणात स्वामींची सेवा करणं याला अनुभूती असं म्हणतात. म्हणून आपले मनाजीराव फार वेळ जागेवर राहत नाही. मगाशी गुरुजींनी सांगितलं, तासाभरानंतर आपले मनाजीराव चुळबुळ करतात किंवा दुसरं काम मनाजीराव आपल्याला सांगतात. तेवढ्या वेळेमध्ये आपल्याला यथाशक्ती आणि मनापासून मनोभावे सेवा करता यावी म्हणून तासाभरात पूर्ण स्वामी चरित्र तुम्ही 21 अध्याय वाचू शकता. दुर्गा सप्तशतीसुद्धा तेवढ्याच वेळेत वाचू शकता, मल्हारी सप्तशती तेवढ्याच वेळेत वाचू शकता. 900 ओव्या असणारा श्री नवनाथ ग्रंथ 1.5 तासात वाचू शकता. या साऱ्या बाबी केवळ मनाजीरावांच्या नियंत्रणात व्हाव्यात हा त्यामागचा उद्देश. म्हणून आपणाला निवेदन आहे की आज आपण स्वामी चरित्र सारामृताचं वाचन, पठन, मनन, चिंतन, श्रवणसुद्धा केलेलं आहे. आणि त्या 21 अध्यायामध्ये अथांग असं अमृत भरलेलं आहे. असंख्य जणांच्या व्यक्तींचा जीवनादर्श त्यात ग्रंथकर्त्यानं टाकलेला आहे. त्यात थोरा मोठ्यांचे काही जीवनादर्श पेरलेले आहेत, पण कमी शब्दात. त्यात पहिल्या अध्यायापासून श्रीधर आणि वामन यांची ग्रंथरचना थोर. हे श्रीधर आणि वामन कोण होते आजच्या नव्या पिढ्यांना माहीत नाही, त्याचा ओळख परिचय असतो. कालिदासांचं वर्णन आलेलं आहे, संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचं वर्णन.
अनेक महापुरुषांचं थोडक्यात सार काढून आपल्यासमोर दिलेलं आहे. म्हणून आपण त्याचं अत्यंत मनोभावे मनन, चिंतन, श्रवण आणि त्याचा आपण उपासक, अभ्यासक, प्रचारक, प्रसारक झालात हे स्वामींना भूषणावह ठरणारी बाब आहे. म्हणून आपण या सर्व बाबींकडे बारकाईनं लक्ष देऊन आपण स्वामी कार्याचं अभ्यासक होऊन जनतेला सुद्धा त्यामध्ये अभ्यासक करावं आणि अनुभूती घ्यावी, हा त्यामागचा मुख्य उद्देश या स्वामी चरित्र लिहिण्याचा तथा ही ग्रंथसंपदा आपल्यापर्यंत पोचवण्याचा या कार्याचा उद्देश आहे. खरं तर ग्रंथ समजले तर संत समजतील, संत समजले तर भगवंत दूर नाही, भगवंतापर्यंत जाता येईल. म्हणून या ग्रंथांची मूलभूत बाब आपण या कार्यातून, अंतरंगातून अभ्यासक म्हणून समजून घेण्याचा सातत्यानं प्रयत्न करावा. रोज स्वामी चरित्र ज्यावेळी वाचू आपण त्यावेळी रोज नवीन नवीन ओव्यांचा अर्थ आपल्या स्मरणात एक दिशा देण्याचं काम करतो. म्हणून आपण केवळ वाचायचं म्हणून वाचायचं, मराठी भाषेत आहे खूप सोपं आहे म्हणून वाचायचं अशातला भाग नाही. त्यामध्ये थोरा मोठ्यांच्या जीवनादर्शांचं मूल्यांकन करून सामान्य लोकांना तसं वागण्याची इच्छा व्हावी हा त्यामागचा ग्रंथकर्त्याचा हेतू आहे. असं त्यानंतर आपण मगाशी आरती केलेली आहे. भगवंताची आरती करणं म्हणजे मनापासून, अंतःकरणापासून त्यांचं गायन करणं, त्यांचं स्मरण करणं, आर्ततेनं हाक मारणं, त्याला आरती असं म्हणतात. जगाच्या पाठीवर आणि देशभरात जेवढी दैनिक साप्ताहिक सेवा केंद्र आहेत त्या त्या ठिकाणी सकाळी 8 वाजता असंख्य बंधू भगिनी, पुरुष भगिनी प्रतिनिधी आर्ततेनं स्वामींची भूपाळी गातात. तुम्ही जगाच्या पाठीवर आणि देशाचा जर अभ्यास केला साप्ताहिक दैनिक सेवा केंद्रांचा, रोज कितीतरी लाख लोक स्वामींची आरती गातात.
तीच अवस्था 10:30च्या आरतीची आहे. थोडं 10:30ला सकाळपेक्षा जास्त प्रमाणात असंख्य भाविक आणि सेवेकरी त्यात भाग घेतात, स्वामींना नैवेद्य दाखवतात. नैवेद्य कसा असावा? आपण जे खातो ते, जे आपण भाजी चटणी खातो ते त्यांना प्रिय आहे. परंतु काही भागामध्ये असं बिंबवलं जातं, नाही नाही पक्वान्न आणलंच पाहिजे, ते पंचपक्वान्न असलंच पाहिजे. आता सामान्य गरीब माणूस आहे, त्याच्या खिशाला ते परवडलं पाहिजे ना. म्हणून सक्ती आसक्ती या बाबीपासून स्वामी विभक्त आहेत. म्हणून आपणाला निवेदन आहे, आपण जे खातो ते स्वामींना द्या. आपण जी चटणी भाकरी भाजी भाकरी खात असो ती त्यांना प्रिय आहे. म्हणून 10:30च्या आरतीचं अनन्यसाधारण महत्त्व भाविक आणि सेवेकऱ्यांनी इतरांपर्यंत कृपया पोचवावं. तदनंतर संध्याकाळी 6 वाजता मोठ्या प्रमाणात काम धंदा आटोपून, शेतातली कामं आटोपून शेतकरी, कामकरी, सर्व्हिसवाले, उद्योगपती मोठ्या संख्येनं स्वामींच्या आरतीला हजर असतात. त्या आरतीतून मिळणारी जी ऊर्जा आहे ती आपल्या बुद्धीला सकारात्मक बनवते. म्हणून आपण आरतीला काय येत असो, ती ऊर्जा आपल्याला घरी जाईपर्यंत काही अनुभूती देते. सकारात्मक भाव आपल्या मनात अंतःकरणात निर्माण होण्यासाठी आपण आरती गाणं, आरती करणं, ती घरी केलेली चालते, केंद्रात केलेली चालते. घरी आपण एकटे एकटंच करतो किंवा कुटुंबीय करतो. इथे हजारोच्या संख्येनं ही ऊर्जा सर्वांपर्यंत पोचते. म्हणून मोठ्या संख्येनं मारलेली हाक त्यामध्ये मोठी ऊर्जा असते. कमी संख्येनं मारलेली हाक त्यात ऊर्जा कमी असते. तुम्ही मुसलमान समाजाचं एक लक्षात घ्या, ते एरवी करत असतील की नाही माहीत नाही, पण प्रति शुक्रवारी मोठ्या संख्येनं ते मस्जिदीत जातात. बघा, तुम्हाला माहीत आहे, अल्लाला आळवतात. मोठ्या संख्येनं आळवल्यावर तिथे मोठ्या प्रमाणात ऊर्जा तयार होते. हे त्यातलं यमक आहे. म्हणून आपणाला कळकळीचं सांगणं आहे की राज्यात जी सेवा केंद्र आहेत, कुठल्या तरी तीन आरतीपैकी एका आरतीला जर आपण हजेरी लावली, असंख्य भगिनी, असंख्य बांधव त्या ऊर्जेचा लाभ उठवते.
आणि ती ऊर्जा धर्माचं, देशाचं काम टिकवण्याला पुरेशी आहे. आपला धर्म आणि आपला देश याकडे आपण सर्वांनी लक्ष द्यावं. आणि जर लक्ष दिलं नाही तर पुढे काय होईल हे ज्योतिषांनी सांगू नये, कारण या देशानं मागचे दिवस बघितलेले आहेत. 700 वर्ष मोगल सत्ता आणि 150 वर्ष इंग्रज सत्ता या देशावर राज्य करते होती, हे इतिहासानं स्पष्ट केलेलं आहे. तशी वेळ आणायची का बघा. ती जर टाळायची असेल तमाम भारतीयांनी पाय कुणाचे धरायचे? स्वामींचे धरायचे, तरच हे शक्य आहे. म्हणून हा देश आणि धर्म टिकवायचा असेल तर आपणाला स्वामींचेच पाय कामात येतील, आशीर्वाद देतील, आपलं संरक्षण करतील. म्हणून आपणाला कळकळीचं सांगणं आहे की आपण स्वामींच्या सेवेमध्ये परायण व्हावं आणि स्वामी भक्ती हे आपल्यापुरती मर्यादित न ठेवता दिव्यानं दिवा, ज्योतीनं ज्योत लावावी. महिन्याकाठी 10 कुटुंबांपर्यंत आपण पोचायला हवं. जास्त पोचलं तर अधिक चांगलं, पण किमान कमीत कमी स्वामींची इच्छा आहे 10 सेवेकरी तुम्ही महिन्याकाठी तरी तयार करा. त्या 10 जणांचं पुण्य तुमच्या खात्यावर आपोआप जमा होणार आहे. जसे सरकारचे काही पैसे तुमच्या बँकेत आपोआप जमा होतात, तशी ही भक्तीचा आशीर्वाद, सेवेचा आशीर्वाद आपोआप खात्यावर जमा होणार आहे. म्हणून आपण स्वामी भक्तीचं अनन्यसाधारण महत्त्व जनसामान्यांपर्यंत पोचवावं. बरं, इथे काही जात धर्म विचारला जात नाही. तमाम मानवजातीसाठी स्वामींनी ते दरवाजे खुले केलेले आहेत. मागील शतकामध्ये श्रीगोंद्याचे शेख मोहम्मद होते, ते पोलीस खात्यात काम करत होते. आरोपी एक त्यांच्या नजरेतून सुटला, पळून गेला. त्यावेळी अक्कलकोटला स्वामींनी तिथे प्रकटीकरण करून त्या आरोपीला एका विहिरीत पाडलं आणि बाजूनी काठी घेऊन फिरत राहील. विहीर कोरडी होती. सकाळ झाली, मग त्यांनी त्या शेख मोहम्मदला कळवलं की तुझा आरोपी मी इथे सांभाळून ठेवलाय, त्याला उचल, नाही तर नोकरी गेली असती. अशा कितीतरी अनुभूती आल्यानंतर त्या लोकांनी स्वामींचे पाय सोडले नाही, स्वामींचं गुरुपद घेतलं. आजही श्रीगोंद्यामध्ये शेख मोहम्मद साहेबांचा दर्गा आहे, तिथे सारे आपले लोक जातात आणि त्यांना त्याची अनुभूती येते.
असे कितीतरी अन्य धर्माचे लोक आहेत. ताजुद्दीन महाराज असतील विदर्भातले, गुलाब महाराज असतील, गाडगे बाबा असतील, तुकडोजी असतील, 10,000 संतांची मोठी यादी आहे. या साऱ्या संतांची गुरुपद आमचे साईबाबा असतील, गजानन महाराज असतील, जंगली महाराज असतील, शंकर महाराज असतील, अष्टवक्री बसणारे, हे सारे स्वामींचे मुलं शिष्य. तथापि 1857ला साईबाबांचं गुरुपद स्वामींनी घेताना साईबाबा प्रभावित झाले. त्यांनी त्या मिनिटाला सांगितलं, सबका मालिक एक, आमचे मालक एकच आहे, ते म्हणजे स्वामी महाराज आहे. सबका मालिक एक या वाक्याला गृहीत धरून आयुष्यभर जनतेची सेवा करण्यात ते दंग झाले. तर इकडे विदर्भात त्याच दिवशी त्यांचं गुरुपद घेऊन स्वामींनी गणात गण गण बोते, कणाकणात स्वामी महाराज बसलेले आहेत, त्यांना भजा, असा संदेश गजानन महाराजांनी दिला. असे असंख्य तोडीचे संत या महाराष्ट्रानं आध्यात्मिक क्षेत्रामध्ये भारतीय संस्कृती टिकवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. त्यात एकही संत आमचा मागे नाही. नावं घेणार किती हाच प्रश्न आहे वेळेअभावी. म्हणून साऱ्या संत मालिकेनं हा देश, हा धर्म सुस्थिर नव्या पिढ्यांपर्यंत विश्वासानं त्यांच्यापर्यंत पोचवावा, त्यांच्यावर तसे संस्कार करावेत, हा ध्यास घेऊन ही सारी संत मंडळी अनेक शतकापासून तर आतापर्यंत ती वाटचाल करत आहेत, केवळ धर्म आणि संस्कृती टिकवण्यासाठी. परंतु ही टिकवायला संस्काराशिवाय ती टिकत नाही. संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच देश टिकेल. म्हणून घराघरामध्ये पुंडलिक आणि श्रावणबाळ तयार होणं गरजेचं आहे. घराघरात भगिनींनी नव्या पिढ्यांवर संस्कार करणं गरजेचं आहे. विवाहानंतर गर्भसंस्कार, शिशुसंस्कार आणि मूल्यशिक्षण संस्कार हे घडले तरच ही संस्कृती टिकेल. म्हणून त्या कामी आज आमचे गुरुजन प्रतिनिधी इथे आलेले आहेत. त्यांनी त्वरित आपला परिचय देऊन घराघरामध्ये पुंडलिक कसे तयार होतील, श्रावणबाळ त्यात कसे तयार होतील आणि वृद्धाश्रम बंद कसे होतील आणि आमच्या वृद्धांना पुढील पिढ्यांकडून जबाबदारीची जाणीव कशी होईल, त्यांना परावलंबत्व येणार नाही, त्यांचं म्हातारपण सुखात जाण्यासाठी हा सारा खाटाटोप आहे. म्हातारपण सुखात घालवणं ही परमभाग्याची गोष्ट आहे. म्हणून त्यासाठी पुंडलिक आणि श्रावणबाळ तयार करण्याची हमी आमचे गुरुजन प्रतिनिधी सातत्यानं शिक्षक, पालक, विद्यार्थ्यांशी संवाद साधतात आणि त्या वयातच संस्कार केले अंतःकरणावर तरच ते आदर्श पुत्र होतील. उत्तर वयात संस्कार करून काही उपयोग नाही. म्हणून उचित वयात 5 ते 18 याच वयोगटात आपण नव्या पिढ्यांवर चांगले संस्कार केले, देशातली गुन्हेगारी बंद होईल, देशातली व्यसनं बंद होतील, देशातल्या आईवडिलांना निश्चितपणे सुखकर असा जीवनाचा साध्य झाल्याचं श्रेय त्यांना मिळेल. त्याला संस्कार म्हणतात. म्हणून आपण साक्षरता वाढून उपयोग नाही, साक्षरतेला संस्काराची गरज आहे. आणि संस्कार हे केवळ डोक्यावर न करता ते अंतःकरणावर करावे लागतात तरच शक्य आहे. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की संस्कार हे अंतःकरणावर झाले पाहिजे. त्यापैकी आमचे गुरुजन प्रतिनिधी आपणाशी दिवसभरासाठी समुपदेशन करतील आणि सांगतील, तुमची मुलं आम्हाला द्या, आम्हाला त्यांना जरा घडवायचं आहे, आम्हाला त्यांना जरा शिकवायचं आहे, तुमची मुलं आम्हाला द्या. आणि हेच घोषवाक्य 400 वर्षापूर्वी तुकाराम महाराजांनी, रामदास स्वामींनी, असंख्य संतांनी पालकांपर्यंत ते स्वतः पायपीट करत पोचले. परंतु त्यावेळचा पेहराव भगव्या कपड्याचा असल्यामुळं आम्ही त्यांना मुलं दिली नाही. अगदी दूर कशाला, गेल्या शतकापूर्वी आमचे विवेकानंद सुद्धा भारत यात्रा पायी करून तमाम भारतीयांना सांगितलं, जर मला गावनिहाय 100 तरुण मुलं दिली, हा देश मी आर्य बनवून दाखवीन. आम्ही त्यांना मुलं दिली नाही. का? ते भगवे कपडे, हे भगवे कपडे येतील, आमची मुलं हिमालयात नेतील, आम्हाला सांभाळायचं कोणी या भीतीपोटी आम्ही त्यांना मुलं दिली नाही. व्हायचा तो परिणाम झाला, या देशावर परचक्र आलं, या देशावर मोगल सत्ता आली, इंग्रज सत्ता आली, हे आमच्या भ्याडपणामुळं.
म्हणून आता तरी आपण डोळे उघडून आपले पाय पुढे टाकताना ठेच लागणार नाही याची दखल घ्यावी. हा सांगण्याचा मुख्य उद्देश आहे. याला इतिहास साक्षीला आहे. म्हणून छत्रपती रायांवर सुद्धा जिजाऊ साहेबांनी 9 महिन्याच्या पोटात शिवाजीराजे असताना रामायण वाचलं, महाभारत वाचलं, भागवत वाचलं. ते सारे संस्कार 9 महिन्याच्या कार्यशाळेत पोटात शिकल्यामुळं हिंदवी स्वराज्य त्यांना स्थापन करण्याला हे संस्कार कामात आले असं म्हणायला अतिशयोक्ती नाही. म्हणून आपण असे शिवाजीराजे, असे राम, असे कृष्ण, असे महापुरुष या देशात, या राज्यात घडावेत, त्याचं नाव आहे संस्कार. म्हणून आपण